नमस्कार मंडळी, आता तुमचा भाऊ अशी गाडी बुंगाट घेऊन डायरेक्ट तुम्हाला दर्शन देणार आहे श्री प्रभू रामचंद्रांच्या इतिहासाचा एक भाग, ते म्हणजे उन्हेरे गरम पाण्याचे झरे. आपण बघत आहात ना, आपण पोहोचलेलो आहोत उन्हेरे गरम पाण्याच्या झऱ्याच्या नजीकच. तो आहे समोर सुधागड आणि सुधागडच्या पायथ्याशी आपल्याला इथं दिसत आहे उन्हेरे गरम पाण्याचे कुंड. काय असेल बरं याचा इतिहास? सगळ्यांनाच याची जाणून घ्यायची इच्छा आहे आणि हे आजवर सोशल माध्यमांवरती फार अतिशय कमी प्रमाणात माहिती प्रसारित झालेली आहे. म्हणूनच मी ठरवलं की आपल्या भावांना ही माहिती भेटलीच पाहिजे. परंतु आपण बघत आहात की समोर जे मंदिर दिसत आहे ते कसले असेल? शनिदेव. शनिदेव याची काय कहाणी आहे? एक व्यापारी होता गुजराती, त्यांनी ही मूर्ती इथं आणून ठेवली, परंतु काय करणार, त्याने ते मंदिर बांधलंच नाही. मग तिथल्या श्री पवार साहेब हे एक शेतकरी व कॅन्सर उपचार तज्ज्ञ आहे आणि त्यांनी लगेच आपल्या स्वतःच्या स्वखर्चातून व गाव निधीतून असं कला शिल्प निर्माण केलं. डायरेक्ट माणसाने बघितलं की स्वर्गात आल्याचीच फिलिंग येते. आपण बघू शकता किती रेखीव सुंदर असं मस्त येत बघा. शनिदेवाची हीच ती मूर्ती. ही निसर्गरम्य वातावरणात बसवून हे मंदिर ह्या पवार दादांनी बांधलं. हा हे दिसताय ते तिथे सेवक म्हणून आहे. आणि असं निसर्गरम्य वातावरणात या शनिदेवाचं मंदिर बांधलंय. तुम्ही नक्की इथं भेट द्यायला याल तेव्हा नक्की बघा. अरे स्वर्ग काय असतं, अरे हेच तर स्वर्ग असतं ना मित्रांनो. तुम्ही बाजूला बघा ना किती छान आहे. हा तुमचा भाऊ तुम्हाला हे दाखवण्यासाठीच फिरतो आणि स्वतःही आनंद घेतो, तुम्हालाही आनंद देतो, देवाचे दर्शन घडवतो. तसंच आपण आता शनिदेवाचं तत्पूर्वी जरी दर्शन घेतलं आहे, पण तुम्हाला आतुरता आहे श्री रामाच्या इतिहासाच्या निगडीत गरम पाण्याचं झरा, याचा काय इतिहास असेल बरे, असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आपण तिकडंच जाणार आहोत आणि सरळ जाणार आहोत बरं का. असा आपण या झऱ्याच्या नजीक पोचलोय.
आपण बघताय हे झरं सुधागडच्या पायथ्याशी आहे, म्हणजे पालीच्या जवळच आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये आहे. आणि आपण या ठिकाणी डायरेक्ट पोचलेलो आहोत. आणि तुम्ही बघताय ना, आपण उन्हेरे गरम पाण्याच्या झऱ्याच्या जवळ आलो आलो, हे एकदम आलो. आणि समोर दिसतंय ते उजव्या बाजूला गरम पाण्याचं कुंड. हा, तुम्हाला वाटेल असेल गरम पाण्याचं म्हणजे साधं असेल, गरम पाण्याचं म्हणजे असेल काहीतरी निसर्गाचं किंवा नाही. मित्रांनो, याच्या पाठीमागे खूप मोठा इतिहास आहे बरं का. रामायणाच्या 6व्या अध्यायामध्ये याचे वर्णन आहे. आपण जाऊन बघा. हे बघा, त्यांनी तसं दिलंय, श्री विठ्ठल रुक्माई देवस्थान उन्हेरे. आणि इथं थोडंसं संक्षिप्त माहिती दिलेली त्यांनी. त्यानंतर आपण उजव्या साईडला या मंदिराच्या जायचं आणि सुधागडच्या पायथ्याशीच आहे. उजव्या साईडला आपण गेल्यानंतर बघितलं तुम्ही किती निसर्गरम्य वातावरणात हे वसलेलं आहे. इथून आपण सरळ आता मध्ये जाऊया. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की रामायणाच्या 6व्या अध्यायामध्ये या गरम पाण्याचा जे उन्हेरे आहे त्या झऱ्याचा उल्लेख आहे. बघा, तुम्ही सूक्ष्म नजरेनं बघा, तुम्हाला तिथून उकळ्या मारताना दिसते, पाणी वाफ येताना दिसते. परंतु काय निसर्गाची किमया आहे, ते बाजूला दिसतंय ना, ते थंड पाण्याचं आहे. तिथं एकदम हे बघा थंड पाणी. तर आपण पुढे तसं तुम्हाला दाखवणार पण आहोत खाली उतरून, पण तत्पूर्वी तुम्हाला याच्या मागचा थोडासा इतिहास मी सांगतो मित्रांनो. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि याच्या एकदम बाजूला हे वसलेलं आहे. पण याचं रामायणाशी काय संदर्भ आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही आतुर आहात. तर मित्रांनो, या गरम पाण्याच्या झऱ्याचा असा इतिहास आहे की इथे लक्ष्मण नावाचे जे ऋषी होते ते तपश्चर्या करायचे आणि ते याच ठिकाणी होते. राम ज्या वेळेला सीतेच्या शोधामध्ये निघाले त्यावेळेला ते ह्या ऋषींची म्हणजेच लक्ष्मण ऋषींची ते दर्शन घेण्यासाठी इथं आले. आणि त्यावेळेला जे ऋषीमुनी होते त्यांना कुष्ठरोग बोलतो आपण त्याला, ते हे झालेलं, त्वचारोग झालेला. आणि त्यावेळेला त्यांनी त्यांच्या तपश्चर्याच्या जोरावरती ते त्यांचं जे मूळ शरीर आहे ते एका घोंगडीखाडे बाजूला ठेवलं आणि श्रीरामांच्या दर्शनासाठी नवं रूप घेऊन ते आश्रमाच्या बाहेर आले. आणि मग काय मित्रांनो, ते बाहेर आले त्यावेळेला रामाने त्यांचं दर्शन घेतलं आणि ते मध्ये घेऊन गेले त्यांना. मध्ये घेऊन गेल्यानंतर रामाने तिथं त्यांना विचारणा केली, गुरुवर्य तुम्ही त्या घोंगडीखाली काय ठेवले, ती घोंगडी हलते. तर त्यांनी ऋषींनी अतिशय प्रामाणिकपणे आणि कृतज्ञपणे रामांना सांगितलं की मला कुष्ठरोग झाला आहे आणि त्यामुळे मी ते मूळ शरीर घोंगडीखाली ठेवलं होतं, मला बरं वाटेना आपल्यासमोर येताना. त्यावेळे रामांनी त्यांना एक शब्द दिला. राम म्हणजे एक वचनी शब्द पाळणारे. आणि रामांनी त्यांना शब्द दिला की मी आपल्याला एक गरम पाण्याचा झरा इथं देतो, ज्यामुळे तुमचा हा आजार बरा होईल. आणि त्याच वेळेला ते तिथं सकाळी सीतेच्या शोधामध्ये निघाले आणि त्यांना हे द्यायचं विसरून गेले. पण सुधागडच्या पुढे जो पर्वत आहे तिथं गेल्यानंतर लक्ष्मणाला मात्र आठवण आली की ते बोलले, बंधू आपण गुरुवार्यांना रात्री एक शब्द दिला होता की आपण त्यांना गरम पाण्याचा झरा देऊ आणि तुम्ही ते विसरला. तेव्हा रामाने तिथून सरळ बाण मारला, तो ये उन्हेरे हे जे आपण ठिकाण बघताय ना इथं सोडला आणि ते गरम पाण्याचं त्यांना झरा किंवा ते कुंड ते तयार करून दिलं. आणि तसंच आपण तुम्हाला मी सांगू शकतो, जे भाविक इथं येतील त्यांनी अतिशय अशा या सुंदर आणि ऐतिहासिक आणि आपल्या रामाच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आपण आल्यानंतर इथं स्नान करू शकता. या स्नानामुळे असं शास्त्रज्ञांनी किंवा विज्ञानाने स्पष्ट केलं आहे की आपला त्वचारोग बरा होतो, रक्तदाब कमी होतो, बरंच कुष्ठरोग वगैरे यासारख्या रोगांवरती. आणि त्यांनी विशेषतः म्हणजे हे बघा, हे जे बनवलं आहे ना बाजूनी, तर हे थोडंसं बाजूला आहे. इथं स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी जे उघड्यावरती समजा आता आपण बघतोय इथं जे करू शकत नाही ते तिथं करू शकता, अंघोळ वगैरे जे काय असेल.
आपलं स्नान वगैरे. तर अतिशय असा सुंदर इतिहास याचा आहे आणि हा तुम्हाला खरंच माहिती होता का? तुम्ही तसा मला सांगू शकता कमेंट बॉक्स वगैरेमध्ये. परंतु नंतर साधू संतांनी मग ते बाजूला आपण बघताय का ते ठरवलं की इथे एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधूया आणि ते त्या प्रकारे बांधलं. आणि अशा प्रकारे आम्ही अतिशय छान प्रकारे स्नान पण केलं आणि दर्शन पण घेतलं. आणि नेहमीप्रमाणे आता आपलं तिथलं दर्शन झालंय. तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ आणि पुढचं दर्शन घेण्यासाठी प्रस्थान झालो. आणि मित्रांनो, आपण बघा निसर्गरम्य वातावरणात बाजूला आपल्याला काय दिसतंय? अरे सुधागड किल्ला आहे तो, सुधागड. आणि मी चाललेलो आहे नवीन एक लोकेशनच्या शोधात आणि लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ते बघायला भेटेल मित्रांनो. आणि हा तुमचा भाऊ तुमच्यासाठी जागोजागी जाणार, निसर्गात आनंद घेणार आणि हाच आनंद तुम्हाला कॅमेऱ्यात टिपून तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार. तर तुम्ही अशा ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक म्हणू नका, आपल्या राष्ट्राच्या, राज्याच्या प्रत्येक ठिकाणी निसर्गाने किती सुंदर असं दिलेलं आहे ना. आणि याला स्वर्ग नाही म्हणायचं तर काय म्हणायचं मित्रांनो? बघा तुम्ही, हा स्वर्गच आहे. धन्यवाद. पुढच्या.